Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापुरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची मुलूख मैदानी तोफ राज्याचे मुख्य प्रवक्ते उमेश पाटील यांचे क्रेनने भव्य हार घालून जंगी सत्कार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मुलूख मैदानी तोफ आणि राज्याच्या मुख्य प्रवक्तेपदी नुकतीच निवड झालेले उमेश पाटील शनिवारी सोलापूर दौऱ्यावर आले होते. राज्याच्या मुख्य प्रवक्तेपदी निवड झाल्यानंतर उमेश पाटील हे आता संपूर्ण महाराष्ट्र दौरा करणार आहे. त्यांच्या आगमनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या नेतृत्वात राज्याचे मुख्य प्रवक्ते उमेश पाटील यांचे भव्य स्वागतासाठी शासकीय विश्रामगृह येथे जय्यत तयारी करण्यात आली होती. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्ह्याचे सर्वच प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते हजारोच्या संख्येने उपस्थित होते. हलग्याच्या कडकडाटात, फटाक्याच्या आतषबाजीत क्रेनने भव्य हार घालून राज्याचे मुख्य प्रवक्ते उमेश पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, प्रदेश सरचिटणीस लतीफ तांबोळी, अल्पसंख्याक प्रदेश कार्याध्यक्ष वसीम बुऱ्हान, प्रदेश युवक सरचिटणीस खलील शेख, अल्पसंख्याक राष्ट्रीय सरचिटणीस फारुख मटकी, बिज्जू प्रधाने तोडकरी, सुभाष डांगे यांच्यासह सर्वच प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.